आता बातमी आहे मुंबईतून. मुंबईच्या धारावीमध्ये रात्री भीषण स्फोट झाला. रस्त्यावर पार्क केलेल्या सिलेंडरच्या गाडीला आग लागली आणि त्यामुळे स्फोट झालेला आहे. धारावीच्या पीएमजीपी कॉलनीतील ही घटना. तर अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. जीवितहानी सुदैवानं झालेली नाही आहे. तर ही धारावीतली दृश्य, रात्री भीषण स्फोट झाला धारावीत आणि त्यानंतर एका पाठोपाठ एक पाच सिलेंडरचा स्फोट झाल्याची माहिती समोर येते आणि यामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नव्हती आणि पोलीस दल इथं पोहोचलं होतं. अग्निशमन दलाकडून तातडीनं आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू होते. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. मात्र या घटनेमुळे उलटसुलट चर्चा रंगू लागल्या आहेत.
आता जिथे आमचा धारावी बस डेपो आहे त्याच्या समोरच तिथे नॉन पार्किंग एरिया आहे. त्या पार्किंग एरियामध्ये काही गाड्या पार्क केलेल्या होत्या, नेहमीच असतात, वर्षानुवर्षे तिकडे गाड्या पार्क केलेल्या असतात. त्याच्यापैकी काही एका कारचा कारमध्ये आग लागली असं कळलं आणि त्या कारच्या मधली आग बाजूच्या सिलेंडरच्या जो ट्रक होता त्याच्यामध्ये गेली. त्याच्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस एल पी जीचे सिलेंडर होते, त्याच्यावर त्यांचा स्फोट सुरू झाला आणि परिस्थिती एवढी भयानक झाली की तिथे आवाज मोठा होता, बॉम्ब ब्लास्टसारखं लोकांची परिस्थिती झाली आणि लोक घरातून त्या जमीन हालत होती, त्यामुळे लोक घरातून बाहेर पळून पळायला लागली. आणि ह्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट आहे की तिथे काही जीवितहानी झाली नाही किंवा कोणाला काही दुखापत झाली नाही, पण बाजूच्या ज्या चार पाच गाड्या होत्या त्या सुद्धा तिथे जळालेल्या आहेत.
संध्याकाळी पावणे दहा ते दहाच्या दरम्यान आग लागली. लागलेली आगीची माहिती मिळाल्यानंतर पोलीस स्टेशनचे अधिकारी स्पॉटवरती आले. फायर ब्रिगेडची वाहनं या ठिकाणी आली. वाहनं आल्यानंतर सदर फायर ब्रिगेडच्या मदतीने सदर आग ही कंट्रोल करण्यात आलेली आहे. आता सध्या फायर अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी विचारलं असता ते कॉन्फिडंट आहेत, अजून एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये पूर्णतः सिच्युएशन कंट्रोलमध्ये आहे. आता सध्याही कंट्रोलमध्ये आहे.
कोणी कोणी जखमी आहे का? कोणी?
याच्यामध्ये एकही माणूस जखमी नाहीये. साधारण चार ते पाच खाजगी वाहनांचं नुकसान झालेलं आहे अशी माहिती कळते.
काल धारावीमध्ये भयानक स्फोट झाला, त्यामुळे धारावी हादरली आहे. काल धारावी सायन लिंक रोड येथे नेचर पार्क आहे. नेचर पार्कच्या बाजूला एक एल पी जीची सिलेंडरची व्हॅन, मोठी व्हॅन ही उभी होती आणि त्यामध्ये पन्नासपेक्षा अधिक सिलेंडर हे होते आणि त्यामध्ये भीषण आग लागलेली आहे आणि त्यामुळे मोठा स्फोट या ठिकाणी झालेला आहे. आणि आपण आता त्याच ज्या ठिकाणी स्फोट झालेला आहे त्या ठिकाणी आपण आहोत. आपण बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सिलेंडरचा स्फोट झालेला आहे आणि त्यामुळे नो-, मोठं नुकसान देखील या ठिकाणी झालेलं आहे. पन्नासपेक्षा अधिक सिलेंडरचा स्फोट झालेला आहे. आपण बघितलं तर या ठिकाणी ही जी गाडी आहे त्याची पूर्णपणे चेंदामेंदा झालेला आहे आणि आपण या ठिकाणी बघू शकता सिलेंडर देखील आहे, त्यांचं देखील, अ, पूर्णपणे स्फोट झालेला आहे आणि या ठिकाणी आजूबाजूला ज्या गाड्या आहेत त्या देखील नुकसान झाले आहे. त्यामध्ये मोठ्या गाड्या असतील, छोट्या गाड्या असतील, त्यांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि या ठिकाणी भीतीदायक वातावरण हे तयार झालेलं होतं आणि मोठ्या प्रमाणात आग ही पसरलेली होती आणि त्या ठिकाणी आपण बघितलं एकोणीस अग्निशमक दला-, दलाच्या गाड्या या ठिकाणी आल्या आणि एकोणीस अग्निशमक दलाच्या गाड्यांकडनं या आग विझवण्यामध्ये यश आलेलं आहे आणि त्यानंतर आपण धावपळ ही नागरिकांमध्ये सुरू झाली. पण आपण या ठिकाणी बघितलं तर मोठं नुकसानही झालेलं आहे आणि अद्यापही या ठिकाणी पोलीस बंदोबस्त हा तैनात करण्यात आलेला आहे आणि अग्निशमक दलाच्या गाड्या देखील या ठिकाणी, अ, तैनात करण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुखसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.